सुनगाव येथील आवजीसिद्ध प्राथमिक शाळेमध्ये आनंद बाजाराची रेलचेल. सुनगाव येथील आवजीसिद्ध प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांच्या मार्गदर्शनात एक दिवसीय बाल आनंद मेळाव्याचं आयोजन दिनांक 22 जानेवारी रोजी केलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विलास मिसाळ तर प्रमुख पाहुणे विष्णू अंबडकार, हरी हागे, अक्षय धुळे तर उद्घाटनासाठी ग्रामपंचायत सदस्य गजानन दातीर, बळीराम धुळे यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गावाचे आराध्य दैवत श्री आवजीसिद्ध महाराज, मा सरस्वती यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मुख्याध्यापिका रेखा मिसाळ यांनी केलं. बाल आनंद मेळाव्याचं आयोजन शाळेच्या आवारात मोठ्या उत्स्फूर्त वातावरणामध्ये संपन्न झालं. विद्यार्थ्यांनी सकाळपासूनच आपल्या खाद्यपदार्थांचे वेगवेगळे स्टॉल शाळेच्या परिसरात लावले होते. यामध्ये पापड, मटकी, चवळी उसळ, इडली, पोहे, कुरकुरे, पाणीपुरी, बर्फी, चणे उसळ, मिसळ, सोनपापडी यासारखे बरेच खाद्यपदार्थ विक्रीस आणले होते. यावेळी सर्व प्रमुख मान्यवर, गावातील नागरिकांनी विद्यार्थ्यांनी बनवलेल्या आणि आणलेल्या खाद्यपदार्थांवर मनसोक्त ताव मारला. शाळेचे शिक्षक शिक्षकांनी सुद्धा विद्यार्थ्यांनी आणलेल्या खाद्यपदार्थाचा आस्वाद घेतला. विद्यार्थ्यांनी बनवून आणलेल्या पाककृतीचं आणि विविध खाद्यपदार्थाचं कौतुक केलं. यावेळी आभार नानकदे मॅडम यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी धुळे मॅडम यांनी काम पाहिलं. यावेळी बहुसंख्य शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थ्यांसह पालकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.